shreeswamisamarth. मित्रांनो, शास्त्रामध्ये असे सांगितले गेले आहे की काही व्यक्तींची झोप पहाटे 3 ते 5च्या दरम्यान उघडते. यामागे कोणती ना कोणती दिव्य शक्ती लपलेली असते. काही वेळा आपल्याला गाढ झोप लागते, परंतु गाढ झोप लागून सुद्धा अचानकच मध्ये झोप उघडते. काही व्यक्ती या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात व पुन्हा झोपून घेतात. परंतु जर तुमच्या बाबतीत असं काही घडत असेल तर वास्तवात ही गोष्ट दुर्लक्ष करण्यासारखी नाही आहे. ही गोष्ट जरी सामान्य वाटत असली तरी ती गोष्ट सामान्य नाही आहे. या गोष्टीमागे सुद्धा काही ना काही संकेत लपलेले आहेत. हे तर खरेच आहे की प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी कारण असतेच. कारणाशिवाय कोणतीच गोष्ट घडत नाही. आपण रात्री झोपेत जे स्वप्न पाहतो त्याचा सुद्धा काही ना काही अर्थ हा नक्कीच असतो. तुमचा जर परमेश्वरावर विश्वास असेल, दृढ श्रद्धा असेल तर या पूर्वसूचना तुम्ही ओळखू शकता किंवा संधी म्हणून त्यांचा वापरही करू शकता. तुमचा परमेश्वरावर विश्वास असेल तर होय असे टाईप करा. माझा ब्रह्मांड शक्तीवर विश्वास आहे असे लिहा. ब्रह्मांड तुम्हाला असे संकेत समजण्यासाठी नक्कीच मदत करेल. झोपेतून जाग येणे यात कदाचित काही विशेष नसेलही, परंतु रोज ठराविक वेळेत जाग येणे, तेही पहाटे, हा ईश्वरी संकेत आहे असे समजावे. पहाटे 3 ते 5 ही वेळ ब्रह्ममुहूर्त म्हणून ओळखली जाते. या वेळेत उठल्यामुळे अनेक फायदे होतात हे आपण सगळेच जाणतो, परंतु अनेकांना ठरवूनही या वेळेत जाग येत नाही. अलाराम बंद करून ते पुन्हा झोपी जातात. या उलट तुम्हाला त्या वेळेत जाग येत असेल तर तुम्ही खरोखरच नशीबवान आहात असे स्वतःला समजा. ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती या मुहूर्तावर केली होती, म्हणून ह्या मुहूर्ताला ब्रह्ममुहूर्त तसेच ईश्वरी मुहूर्त असे म्हणतात. ही वेळ सर्वसाधारण नसून अतिशय प्रभावी असते. प्रभाव कोणावर? तर जी व्यक्ती या वेळेचा सदुपयोग करून घेते त्यावर. या वेळेत शक्ती, बुद्धी, बळ, तेज असे आरोग्याशी निगडीत जे घटक हवे ते सगळेच प्राप्त होतात.
सोबतच तुम्हाला हे ऐकून आनंद होईल की या सकारात्मक शक्ती 3 ते 5 या दरम्यान त्याच व्यक्तीला उठवतात ज्यांना त्या शक्ती प्रसन्न व आनंदी करण्यासाठी इच्छा ठेवतात. पहाटे 3 ते 5च्या दरम्यानची वेळ ही अमृत वेळ म्हणून ओळखली जाते. यावेळी कितीतरी अलौकिक शक्ती वातावरणात वावरत असतात. याचा अर्थ असा आहे की जर तुमची सुद्धा झोप पहाटे 3 ते 5च्या दरम्यान उघडत असेल तर या दैवी शक्ती तुम्हाला आनंद व सुख देण्याचा प्रयत्न करत असतात. त्याचबरोबर 3 ते 5च्या दरम्यान झोप उघडण्याचा असाही संकेत आहे की तुमच्या घरात धन धान्याची वृद्धी ही होणार आहे. तुमच्या घरात आनंदी आनंद होणार आहे. तसे तर सकाळी उठल्यामुळे फक्त शरीरालाच नाही तर मानसिक स्वास्थ्याला सुद्धा याचा खूप फायदा होतो. परंतु सकाळी उठण्याचे काही आध्यात्मिक म्हणजेच काही धार्मिक फायदे हे देखील आहेत. ज्या व्यक्ती सकाळी लवकर उठतात ते नेहमी फ्रेश व टवटवीत असतात. सोबतच त्यांना निसर्गाचा पुरेपूर आनंद उपभोगता येतो. म्हणूनच जर तुमची सुद्धा झोप पहाटे 3 ते 5च्या दरम्यान उघडत असेल तर तुम्ही भाग्यशाली आहात. म्हणून मित्रांनो, तुम्हाला देखील या वेळेत जाग येत असेल तर वेळ फुकट न घालवता त्याने सोन्यासारख्या वेळेचा सदुपयोग करून घ्यावा हे लक्षात ठेवा. म्हणजे तुमची सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि तुमचे स्वास्थ्य देखील चांगले राहील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.